नमस्कार, मी संजय मोरे, धुळे विभाग News Q R T सर्वांचे स्वागत करतो. बहुप्रतीक्षित दिवाळी भेट एस टी कामगारांच्या खात्यामध्ये वर्ग झाल्याने समस्त एस टी कर्मचारी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. दिवाळीसारख्या अत्यंत खर्चिक सणाच्या वेळी दिवाळी भेट न मिळाल्याने कामगार वर्गात मोठ्या प्रमाणात नाराजी होती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेमुळे दिवाळी भेट देण्यास प्रशासनाला येणाऱ्या अडचणींवर मात करीत महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने दिवाळी भेटची मागणी लावून धरल्याने सरतेशेवटी दिवाळीनंतर दिवाळी भेट कामगारांच्या पदरात पडल्यामुळे दिवाळी सणात झालेल्या खर्चाला हातभार लागलेला आहे. दिवाळी भेट मिळावी म्हणून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे केंद्रीय सरचिटणीस व अध्यक्ष यांनी वेळोवेळी मंत्रालयात व प्रशासन दरबारी केलेल्या मागणीचे यश जाणून घेऊया महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे सरचिटणीस हनुमंत ताटे यांच्याकडून.
एस टी कामगारांना दिवाळी भेट ही मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली होती. त्यावर प्रशासनावर चर्चा झाली. चर्चेअंती हा प्रस्ताव महामंडळापुढे मान्यतेसाठी ठेवला होता. महामंडळाने त्याला मान्यता दिली व नंतर शासनाकडे त्या दिवाळी भेटच्या रकमेपोटी आवश्यक असणारे बावन्न कोटी शासनाने द्यावे असा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला. तथापि दरम्यानच्या काळात आचारसंहिता लागू झाली. त्याचा शासन पातळीवर, प्रशासन पातळीवर संघटनेच्या वतीनं पाठपुरावा करण्यात आला, परंतु प्रत्यक्षात त्या प्रस्तावाला मान्यता मिळाली नाही. अखेर शासनाने दिवाळी भेट या साठी लागलेल्या रकमेला देण्यास नकार दिला. प्रशासनाच्या पातळीवर संघटनेच्या दोन तीन बैठका झाल्या आणि प्रशासनाने अखेर आपल्या पातळीवर म्हणजे महामंडळाच्या पातळीवरच बावन्न कोटी उपलब्ध करून एकोणतीस नोव्हेंबरला त्याचं वाटप करण्याच्या सूचना प्रसारित केल्या. अशा प्रकारे शासनाने जरी ते बावन्न कोटी दिले नसले तरी महामंडळाच्या पातळीवर एस टी कामगारांना दिवाळी भेटी रक्कम एकोणतीस अकरा रोजी वाटप करण्याचा निर्देश देण्यात आले. एकूणच खरं तर हे दिवाळीपूर्वीच होणं आवश्यक होतं, पण संघटना पातळीवर पाठपुरावा करून सुद्धा शासकीय पातळीवर लवकर मान्यता मिळाली नसल्यामुळे विलंब झाला. अखेर आज त्याचं पेमेंट होत आहे.
दिवाळी सणानिमित्त मिळालेल्या दिवाळी भेटीबाबत अधिक जाणून घेऊया महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांच्याकडून.
एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना आज दिवाळी भेटीचं उशिरा का होईना परंतु वाटप झाल्यामुळे एस टी कामगार आज आनंदित झालेला आहे. यासाठी एस टी कामगार संघटनेनं वेळोवेळी पाठपुरावा केला, आचारसंहिता लागण्यापूर्वी पत्रव्यवहार केला, दोन तीन बैठका आमच्या महामंडळाबरोबर झाल्या, महामंडळाच्या संचालक मंडळाने याला मान्यता दिली, परंतु निवडणूक आचारसंहितेमध्ये एस टी महामंडळाचं आणि बेस्टचं दोन्ही फाईल त्या ठिकाणी आयुक्तांकडे अडकलेल्या होत्या.
याबाबतही निवडणूक संपल्यानंतर बावीस तारखेला मी आणि माननीय ताटे साहेबांनी मुख्य निवडणूक आयुक्त चोकालिंगम साहेबांच्या कार्यालयापर्यंत अगदी धडक मारली, तिथं पत्रव्यवहार केला. त्यानंतर परिवहन एकला आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि शेवटी परवा दिवशी झालेल्या बैठकीमध्ये आपल्या महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधवजी कुसेकर साहेबांनी या बाबीला मंजुरी दिली. कारण एस टी कामगार संघटनेने त्या ठिकाणी चाही तारीख जाहीर करेपर्यंत आम्ही बैठक सोडणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली होती आणि म्हणून मी माननीय कुसेकर साहेबांचा या निमित्तानं आभार व्यक्त करेल. या निमित्तानं मला इतकंच कर्मचाऱ्यांना सांगायचं आहे की सातत्य, चिकाटी आणि जिद्द असेल तर आपल्याला कोणतीही अशक्य गोष्ट नाही, हे एस टी कामगार संघटनेने वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. आता सुद्धा एक समयबद्ध कालावधीमध्ये एस टी कामगारांच्या ज्या उर्वरित मागण्या असतील, म्हणजे आपल्याला न्यायालयाचा निकाल लागलेला आहे महागाई भत्त्याचा, पन्नास टक्के आता महागाई भत्ता झाली, महागाई भत्त्याचा फरक आहे, आपल्याला दोन हजार सोळा पासूनची देणी आहेत जे आता सहा हजार सहा हजार पाचशे रुपयाची वाढ झाली त्याच्यामधला फरक असेल, सेवानिवृत्ताची देणी असेल, याच्यासाठीचा सुद्धा एक समयबद्ध कार्यक्रम आम्ही आखत आहोत. लोकांच्या प्रश्नांचं संकलन करण्यासाठी संघटना आपल्या द्वारीचा एक कार्यक्रम हाती घेत आहोत. तेव्हा या निमित्तानं मला इतकंच सांगायचं आहे की जो सातत्यानं आपल्या कामासाठी धडपड करतो त्याची शक्ती वाढवण्याचं काम एस टी कामगारांचं आहे आणि ते निश्चितपणानं करतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.